अरे जे पक्षी आम्हाला बघ जास्त उंच उडू शकतात.
Once more! Once more! Once more!
अरे जे पक्षी आम्हाला बघ जास्त उंच उडू शकतात.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर लेखन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही होतो एकदम जबरदस्त या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेनिंग रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारं व्ही एनचं क्यू आर कोड आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. क्यू आर कोड दिसल्या दिसल्या लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा नाही वेळ घालवत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करायचे. त्यानंतर ना थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरचा ऑप्शन आहे, या ऑप्शन आहे ना, याच्यावरती क्लिक करून इथे को-, अ, कोपऱ्यामध्ये एक अल्बमचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना मी जो क्यू आर कोड दिलेला ना तो सिलेक्ट करून ते डाउनलोडवरती क्लिक करायचे. त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे, मगच होईल. त्यानंतर ना इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं ड्राईव्हच्या फोल्डरवरती. इथे डाउनलोड एन एवरती क्लिक केल्यानंतर ना आपली जी टेम्पलेटची फाईल आहे ना ते इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, डाउनलोड झाल्यानंतर ना आता कोणताही एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आपला. त्यानंतर ना रिप्लेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओचा तो बनवून रेडी होऊन जाईल. तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी वाढवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.